शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, सिंचन, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण अशा प्रत्येक क्षेत्रात आपला महाराष्ट्र अग्रेसर आहे आणि यापुढेही राहील, असा विश्वास व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी जो रोडमॅप तयार केलाय त्यामध्ये महाराष्ट्र निश्चितच आपलं योगदान देईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईत आयोजित महाराष्ट्राच्या विकासवाटा या कॉफी टेबल पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल बोलत होते. महाराष्ट्राची विकास वाट कायम प्रकाशमान आणि तेजस्वीच राहील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. उद्याच्या समृद्ध महाराष्ट्राची चर्चा त्याचंच प्रतीक आहे, असंही ते म्हणाले. राज्यात सुरू असलेल्या विकास कामांची व्याप्तीही वाढत असून अटल सेतू, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड यासारखे प्रकल्प हे गेम चेंजर आहेत. प्रत्येक जिल्ह्यात असलेली क्षमता लक्षात घेऊन त्यानुसार उत्पादनं, पिकं, औद्योगिक विकास याचं नियोजन करण्यात आलं असून राज्याच्या विकासाला नवी दिशा आणि चालना यातून मिळणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.